नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या चार ते पाच मैदानांपासून बकासूर जसं श्रीनाथ केसरीचं मैदान पार पडलं त्यानंतर बकासूरने एका मैदानात गुलाल घेतला आणि त्याच्यानंतर चार ते पा तीन ते चार मैदानांमध्ये बकासूरची सलग सेमीला हार होत होती मित्रांनो. मित्रांनो आणि आत्ता मागे दोन दिवसांपूर्वी भव्य दिव्य असं कोरेगावकरांचं आमदार केसरीचं मैदान पार पडलं मित्रांनो. आणि त्या कोरेगावच्या मैदानामध्ये बकासूर आणि चाळीसगावकरांचा राजा पळाला मित्रांनो. मित्रांनो, या ओपनच्या मैदानात बकासूरने सेमीला काट्टाकीर तोंडावर निकाल घेत सामना निकाल दिला गेला आणि बकासूरने फायनलला एक नंबर केला. जेव्हा जेव्हा ज्या मैदानामध्ये बकासूरची हार हरण्याची चर्चा होत असेल त्याच मैदानामध्ये बकासूर सगळ्यांना उत्तर देतो. तर मित्रांनो, हे झालं बकासूरच्या मागील मैदानांचं. तर मित्रांनो, बकासूरने एक नवीन इतिहास त्याच्या नावावर केलेला आहे, तो म्हणजे आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, व्हिडिओवर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला मागील दोन हजार तेवीसपासून पळताना दिसतोय. पण मित्रांनो, बकासूर खरा तर दोन हजार एकवीस ते दोन हजार दोन हजार एकवीसच्या शेवटपासून पळत होता. म्हणजे जसं की जाने जून ते जुलै महिन्यापासून बकासूर दोन हजार एकवीसच्या महिन्यापासून मैदानात उतरला मित्रांनो. पण मित्रांनो, तेव्हा तो आदत होता, तेव्हा काही बकासूर चर्चेत आलेला नवा नव्हता. बकासूर चर्चेत आला तो म्हणजे दोन हजार तेवीसला मित्रांनो. पुसेगावच्या मैदानापासून जसा बकासूर चर्चेत आला तसा मित्रांनो बकासूर सलग सलग आपल्याला पळताना दिसतोय. ना कधी थांबला, ना कधी काही दुखापत, ना काही. मध्ये एक दुखापत झाली होती फक्त पायाला. पण मित्रांनो, बकासूरने आठ दिवसांच्या वर जास्त गॅप दिला नाही आणि पुन्हा मैदानात उतरला. म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात असा एकही बैल नाही आतापर्यंत बकासूर सोडून जो लगातार पळालेला असेल, तोच म्हणजे बकासूर. आपल्याला प्रत्येक ना प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक चार ते तीन ते चार दिवसानंतर प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला बकासूर दिसत पळताना दिसत आहे. आणि असा कोणताच बैल नाही की जो कंटिन्यू पळ आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसत आहे, तो एकमेव म्हणजे बकासूर आहे मित्रांनो. मित्रांनो, हाच इतिहास आपल्या बकासूरने त्याच्या नावावर केलेला आहे. म्हणजे आजकालची काही बैले असेल, नंदी असेल, ते त्यांच्या छोट्याशा दुखापतीमुळे एक एक महिना किंवा पंधरा पंधरा वीस वीस दिवस आरामावर असतात. तसं आपला बकासूर नाही. जसा बकासूर मैदानात उतरला तेव्हापासून फक्त एकदाच आठ दिवसांच्या दुख पायाला दुखापत झाली होती तेव्हाच आठ ते दहा दिवसांच्या आरामावर होता. पण त्यानंतर आणि त्याआधी बकासूर कधी आरामावर राहिला नाही आणि कंटिन्यू पळत आहे आणि पण कंटिन्यू पळत राहील मित्रांनो. मित्रांनो, हा एक नवीन इतिहास बकासूरने त्याच्या नावावर केला आहे आणि हा इतिहास कोणीच मोडू शकत नाही, फक्त तोच तो इतिहास मोडू शकतो. तर मित्रांनो, ही होती आजकाल आजची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.